मंडळी, सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत लगीनघाई सुरू आहे. अनेक कलाकार लग्नबंधनात अडकत आहेत तर काही साखरपुडा करत आहेत. याच दरम्यान अभिनेत्री भाग्यश्री मोटेने तिचा साखरपुडा मोडल्याची घोषणा केली आहे. तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत जोडीदाराशी लग्न करणार नसून ब्रेकअप झाल्याचं स्पष्ट केलं आहे. तर अभिनेत्री भाग्यश्री मोटे हिने 10 ऑक्टोबर 2022 रोजी विजय पालांडेसोबत साखरपुडा केला होता. गेल्या काही वर्षापासून ते दोघेही रिलेशनशिपमध्ये होते. साखरपुड्यानंतर जवळपास 1.5 वर्षांनी ती व विजय वेगळे झाले आहेत. तिने या संदर्भात पोस्ट शेअर करत माहिती दिली. पण अभिनेत्रीने पोस्ट शेअर केल्यानंतर तिला नेटकऱ्यांनी चांगलंच धाऱ्यावर धरलं आहे. तर प्रथम तिने पोस्टमध्ये काय लिहिलंय ते बघूया. नमस्कार मित्रांनो, एकमेकांसह राहण्याचा दीर्घकाळ प्रयत्न केल्यानंतर विजय आणि मी आमच्या वैयक्तिक व चांगल्या कारणासाठी जोडीदार म्हणून वेगळे होत आहोत हे सांगण्यासाठी मी पोस्ट करत आहे. आम्ही चांगले मित्र राहू, कृपया आमच्या गोपनीयतेचा आदर करा, धन्यवाद. असं म्हणत तिने विजय व ती वेगळी झाली असल्याचं पोस्टमध्ये सांगितले. गेल्या अनेक वर्षापासून ते दोघेही एकमेकांना डेट करत होते. सोशल मीडियावर फोटोज करत भाग्यश्रीने चाहत्यांना साखरपुडा केल्याची माहिती दिली होती. यानंतर आता भाग्यश्री व विजय वेगळे होणार असल्याचं कळताच सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर भाग्यश्रीने ही पोस्ट शेअर केल्यानंतर तिला बऱ्याच लोकांनी ट्रोल केलं आहे. एका नेटकऱ्याने लिहिलंय, तुम्ही तुमचे वैयक्तिक प्रॉब्लेम सोशल मीडियावर का जगजाहीर करता? तर एकाने लिहिलंय, असं खरं तर काय नवीन आहे, तुम्ही तसं पण बॉलिवूड आणि मराठीमध्ये हा ट्रेंडच केला आहे. पूर्ण पानभर पेपर जाहिरात देऊन टाका. ढोंगीपणाची पण सीमा असते. खाजगी आयुष्य चव्हाट्यावर का आणता? अलीकडे घटस्फोटाचा ट्रेंड जणू सुरू आहे. लोकांना हे का कळत नाही की ते सोबती नाहीत? अलीकडे लग्नाचा विनोद बनवला जात आहे. अशा बऱ्याचशा कमेंट्स सध्या नेटकरी करताना दिसत आहेत. दरम्यान भाग्यश्रीने 1.5 वर्षापूर्वी मेकअप आणि डिझायनर विजय पालांडे याच्याशी साखरपुडा केला होता. आता मात्र हा साखरपुडा तुटल्याचं भाग्यश्रीने सांगितलं आहे. दरम्यान या दोघांच्या साखरपुड्याला बॉलिवूड सुपरस्टार ऋतिक रोशन आणि त्याची गर्लफ्रेंड सबा आझादने सुद्धा हजेरी लावली होती.